मेहनतीचं फळ शाबासकी या स्वरूपात आपण जो घेतलेला कार्यक्रम, यासाठी उपस्थित मान्यवर आमदार संजय गायकवाड, आमदार निराडे साहेब, आमदार शेख व इथे उपस्थित सर्व माजी अधिकारी, शिक्षण अधिकारी, शिक्षण विभागाचे सर्व गट शिक्षण अधिकारी आणि उपस्थित शिक्षक बंधू भगिनी. नवीन आपल्या जिल्हा परिषदला मुख्य कार्यकारी अधिकारी या पदाने जॉईन केलं. वेगवेगळ्या विभागाचा आढावा घेतो मी आणि आढावा घेताना एक त्यात मुद्दा होता की आजपर्यंत आपण कुठे करत आहोत, या सोबत सोबत काय नाविन्यपूर्ण करता येईल हे मला सुचवा, असं प्रत्येक विभागाशी संवाद होता. आणि त्याशी शिक्षण विभागाशी संवाद करताना हा एक मुद्दा समोर आला की सध्या महाराष्ट्रभर first time in the history Maharashtra शासनातर्फे अशी शिक्षण विभागाची एक स्पर्धात्मक स्वरूपाचं एक अभियान राबवण्यात येत आहे आणि ते अभियान एकदम टाईमलाईन फॉलो करून सुरू आहे. की केंद्र स्तरावरती आज झाली की उद्यापासून तालुकास्तरीय सुरू होणार, तालुकास्तरीय संपले की लगेच दुसऱ्या दिवशीपासून जिल्हास्तरीय सुरू होणार आणि जिल्हास्तरीय संपल्यानंतर 2 दिवस विभागस्तरीय आणि शेवटचा एका दोन दिवस हा 27-28 फरवरीला राज्यस्तरीय आणि 28 फरवरीला सर्व इन्फॉर्मेशन ऑनलाईन असल्यामुळे लागलीच त्याचा रिझल्ट सुद्धा डिक्लेअर होता. तर एवढं परफेक्ट नियोजन या अभियानाचं होतं. मी आल्याला आपल्याला जिल्हा परिषद शाळेतील चार तालुक्यातल्या, मला आठवतं की चार तालुक्यातल्या स्वतः आम्ही टीम नियोजन करून घेतलं. चार तालुक्यात मी स्वतः गेलो, बुलढाणा, चिखली, मेहकर, मोताळा, दोन तालुक्यातल्या शाळा व्हिडिओ कॉल करून बघितल्या. एक शेगाव तालुक्यातली होती आणि अजून खामगाव तालुक्यातली मला आठवतं. आणि इतर सर्वांची टीम पोहोचली आणि फीडबॅक घेण्यात आलं की फार चांगलं हेल्दी कॉम्पिटिशनचं वातावरण जिल्हाभर तयार झालेलं आहे आणि एका एका निकषावर कसे चांगल्या प्रकारे मेहनत करता येईल याची तयारी आम्ही जिल्हास्तरीय जसं साहेबांनी नमूद केलं, पूर्ण शिक्षण विभागाला घेऊन आम्ही नियोजन केलं, प्रत्येकाची जबाबदारी वाटून घेतली. हे करताना अनेक अडचणी आल्या लहान मोठ्या. तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, स्पर्धा म्हणल्यानंतर कोणीतरी एक जिंकणार, कोणी 2 नंबर राहणार, कोणी 3 नंबर राहणार, पण या स्पर्धेपेक्षा या सहभागी शाळांनी जे अचीव केलेलं आहे ते इथंच न थांबता की स्पर्धेपर्यंत मर्यादित राहता त्याला यापुढे आपण कंटिन्यू ठेवूया. या स्पर्धेतून आपल्याला जे निकष मिळाले, गाईडलाईन मिळाले की या या मुद्द्यावर आपल्याला मेहनत करायची आहे, त्या मुद्द्यावर आपण यापुढे मेहनत करणार आहोत. सांगायला हरकत नाही की या स्पर्धेचे निकष फार वेगळे होते, त्याच्यामुळे भिंती नसणारी शाळा सुद्धा ही स्पर्धा जिंकू शकत होती. भौतिक सुविधा हा निकष त्यामध्ये नव्हता, शैक्षणिक गुणवत्ता हा निकष याच्यामध्ये नव्हता. त्याच्यामध्ये केवळ शिक्षक, विद्यार्थी, आजी माजी विद्यार्थी त्यांचा सहभागाने शाळेमध्ये शैक्षणिक वातावरण कसं तयार केलं जाऊ शकतं आणि पालकांची SMC असेल, पॅरेंट टीचर मीटिंग असतील, त्याच्यासोबत कसे कसे केलं जाऊ शकतं. त्याच्यामध्ये आम्ही परसबागला महत्व दिलं होतं. त्याच्यामध्ये परसबागचा वापर करून आपण मिड डे मील स्कीम मध्ये कसं पौष्टिक धान्य देऊ शकतो याचा उल्लेख होता. खेळ खेळताना आजकाल आपण सोशल मीडियाच्या एजमध्ये फॉरेन गेम खेळायला लागलोय, परंतु आपले ते देशी खेळ होते विट्टू दांडू पासून, त्या खेळाला 100 पैकी 10 गुण दिले गेले होते. आपण म्हणतो की आपल्या खेळात सुविधा नाही, सुविधा नाही, इन्फ्रास्ट्रक्चर येईल हळूहळू, पण आपल्याकडे देशी खेळ असे बनवण्यात आले की त्याला जास्त फारशा इन्फ्रास्ट्रक्चरची आवश्यकता नाही. हे खेळाचा कबड्डीसारखा खेळात खो खो सारखा खेळ त्याच्यामध्ये नमूद केले गेले होते. तिसरा मुद्दा होता की आपल्या 6वी 7वीच्या नंतरच्या मुलीसाठी मासिक पाळी व्यवस्थापन याच्याबद्दल त्यांनी विशेष फोकस दिला होता आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्याच्यावर फोकस करायला हवं आणि शाळा हे चांगलं प्लॅटफॉर्म जिथून त्या सवयी रुजवल्या गेल्या पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त फोकस होता की परसबाग खेळ हे करता करता शिक्षणासाठी पोषक वातावरण तयार करण्यासाठी जे विद्यार्थी तो पासआउट झालेले आहेत त्यांच्यामध्ये कृतज्ञताची भावना ही रुजवल्या गेली पाहिजे. त्याच्यामुळे केवळ सरकारवर अवलंबून न राहता, प्रशासनावर अवलंबून न राहता, लोकसहभागातून किंवा आजूबाजू विद्यार्थ्यांच्या सहभागातून शाळेला त्यांनी काय कॉन्ट्रीब्युशन दिलंय हे तपासण्याचे सुद्धा निकष या अभियानात होते. अनेक जणांनी मला प्रश्न डाऊट विचारले की ही शाळा 10, 12, 25 वर्षांनी आदर्श शाळा आहे, ही शाळा सर्व भौतिक सुविधा आहे, तरी ही शाळा तालुक्याला का थांबली, जिल्ह्याला का थांबली, विभागात का थांबली, राज्यात का गेली नाही? ते सांगायचं असं आहे की जर आपण हे निकष GR दिला आहे, एक एक मुद्दा दिलेला आहे, त्याचा आम्ही एक एक फीडबॅक घेतलेला आहे. भिंती नसलेली शाळा सुद्धा ही स्पर्धा जिंकू शकते. सांगायचा उद्देश एवढा, एक वेळ होती 10, 20, 25 वर्ष अगोदर भिंती नव्हत्या, फॅन नसायचे, कूलर नव्हते, कोणता डिजिटल टीव्ही नव्हती, स्मार्ट टीव्ही नव्हती, काही नव्हतं, पण शैक्षणिक गुणवत्ता एक नंबर होती. तुम्ही आम्ही त्यातून घडलेलो म्हणून आपण आपापल्या परीने आपापल्या पदावर. आज भिंती उभारतोय, फॅन आहे, डिजिटल टीव्ही आहे, स्मार्ट टीव्ही आहे, ऑनलाईन प्रशिक्षण आहे, कोरोनाने आपल्याला अजून सर्व दिलंय, सर्व येत आहे, पण ज्याच्यासाठी येत आहे ते पाहिजे तेवढ्या गुणवत्तेचं नाही याचं बघून दुःख होतंय. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेतून शिकलेलो आहे, विद्यार्थी आपल्या जिल्ह्यातला आपल्या सर्वांना माहीत आहे, नंतर नवोदयला गेलेलो आहे. मला असं वाटतं की जर मला जे शिक्षक मिळाले होते किंवा आपण सर्वांच्या हातून जे विद्यार्थी घडतायत, घडवणारा शिक्षक नसता तर शक्यतो मी आज इथे नसतो, कुठे गावातच असतो. कृपया या अभियानाचं स्वरूप स्पर्धा हे न घेता, याला केवळ आपले विचार मर्यादित न करता याच्यातून इंटेन्शन हे घ्यायचं आहे की एक शिक्षक, शिक्षकांची टीम, विद्यार्थी, विद्यार्थ्यांची पालकांची टीम आणि सामाजिक सपोर्ट आणि लोकप्रतिनिधी आणि अधिकारी या सगळ्यांच्या सहभागातून आपण पाहिजे ते गोल वेळेच्या मर्यादेत साधू शकतो. अशी शेवटी थांबताना एवढंच म्हणेल, मला फार कमी दिवस सुद्धा झाले गेल्या 1 महिन्यात. तर जिल्हा परिषदमध्ये काम करताना फार अवघड असतं, कठीण असतं, असं ऐकलं होतं एक पद घेताना. पण अभिमानाने सांगावं असं वाटतं, शिक्षण क्षेत्रामध्ये, आणि मला हे सांगायला स्वतः जिल्हा भेटायला अजून कठीण जाईल काम करायला, पण मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की मला सर्वांचं, विशेषतः शिक्षण विभागात मला काम करताना, म्हणजे 10वी 12वी परीक्षा असेल, आपलं ही स्पर्धा असेल, मला सर्व लोकप्रतिनिधींचं जे मान्यवर इथं उपस्थित आहेत, इथं उपस्थित राहू शकले नाही, पण आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांचं फार चांगलं पॉझिटिव्ह सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांचे मी विशेष आभार मानतो. आपले जिल्हाधिकारी महोदय, त्यांच्यासोबत चर्चा झाली, त्यांनी प्रत्येक मुद्द्यावर काही वेगवेगळे इनपुट दिले, कारण त्यांनी या अगोदर जिल्हा परिषदचं काम वेगळ्या जिल्ह्यात राबवलेलं आहे. त्या 13-14 शाळेला आम्ही आलो, म्हणजे रात्री 8 वाजले सकाळी आलो. वेगवेगळ्या शिक्षकांकडून, वेगवेगळ्या शाळांकडून अनेक शिकायला मिळालं. आणि या स्पर्धेची आजची आपला उपक्रम संपल्यानंतर आपण डॉक्युमेंट करणार आहे की कोणकोणत्या शाळेने अनोखे उपक्रम राबवले, ते डॉक्युमेंट करून आपण ते सर्व जिल्हाभर राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुनश्च एकदा उपस्थित सहभागी, विजेते, उपविजेते या सर्वांचं, शाळांचं, त्यांच्या मुख्याध्यापकांचं, सर्व टीमचं मी आपल्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी या पदाने सर्वांचं अभिनंदन करतो. उपस्थित मान्यवरांचं आभार मानतो. धन्यवाद.
लाख होऊन थोर एकची माझा कर्तबगार, हे वचन जाणून थोर गाव सुधारी आनंदाने. तसं जिल्हा परिषदेचं नेतृत्व जे आपले करत आहे ते आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब शिक्षण विभागाला आपला परिवार मानणारे आणि त्यातूनच एवढी यशस्वीता या उपक्रमाची आपल्या सर्वांना दिसते. एकदा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे नेतृत्वासाठी. आणि मी यानंतर आजच्या कार्यक्रमाला.